नमस्कार मित्रांनो, छावा चित्रपट तुम्ही सर्वांनी बघितलेला असेल आणि त्यामध्ये एक वाक्य आहे की मन के हारे हार है, मन के जीते जीत. आपण जर मनानं हरलो तर नेहमीच हरलेला असतो, परंतु मनानं जोपर्यंत पराभव पत्करलेला नसतो तोपर्यंत आपला पराभव जगामधली कोणतीही शक्ती, कोणतीही ताकद, कोणतीही पॉवर करू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही फक्त मनानं ठाम राहा, सज्ज राहा. शिक्षक भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन हमखास होणार आहे हा विश्वास आम्ही तुमच्या मनामध्ये जागृत करण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. काही विद्यार्थ्यांचा मार्क कमी असल्याच्या नंतर कमेंट सेक्शनमध्ये मी जो आधी 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यानंतर खूप विद्यार्थ्यांचे कमेंट्स आहेत की सर मला एवढे मार्क्स आहेत, माझं हे शिक्षण झालेलं आहे, माझी कॅटेगरी ही आहे, माझं सिलेक्शन होईल का? आता बघा, सर्वांचे प्रश्न मी जवळपास बघितलेले आहेत तर ते सेम आहेत. एक विद्यार्थ्यांचा जो स्कोअर आहे तो थोडाफार कमी असल्या कारणामुळे त्यांच्या मनामध्ये ही द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे. हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आता गोंधळ घालतोय की सिलेक्शन होईल की नाही, कारण की त्यांच्यापुढे हजारो विद्यार्थी आहेत. मी तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस मला फक्त 121 मार्क होते. 121 मार्क असताना माझं सिलेक्शन झालं जिल्हा परिषदेला, ठीक आहे, पहिल्या राऊंडमध्ये. त्याच्यानंतर जे संस्था असतात, बरोबर आहे की, तर त्या संस्थापैकी 3 ते 4 संस्थांवरती माझं सिलेक्शन झालं, ठीक आहे. आणखी काही ठिकाणी झालेलं होतं, परंतु 2 संस्था अशा होत्या की ज्या ठिकाणी माझं आर्थिकदृष्ट्या थोडंसं कमकुवत असल्या कारणामुळे मी त्यांना ते नाही म्हटलं. म्हणजे 3 ते 4 ह्या संस्था आणि ह्या 2, म्हणजे टोटल किती झाल्या 6, आणि एका संस्थेवरती मी आहे वेटिंगमध्ये. तर आपण 10पैकी 7 संस्थांवरती सिलेक्शन हे जवळपास झाल्यासारखं आहे. आणि 6वी ते 8वी ZP. आता हा स्कोअर किती आहे, फक्त 121 आहे. माझा एक मित्र आहे, त्याला फक्त मार्क्स आहेत 60, तरीसुद्धा तो ज्युनियर कॉलेजला सिलेक्ट झालेला आहे. माझा एक दुसरा मित्र होता, त्याला 108 मार्क होते, त्याचं जिल्हा परिषदेला सिलेक्शन झालेलं आहे. आम्ही कॉमन फ्रेंड लिस्टमध्ये ज्यावेळेला मार्क्स बघितले तर त्यावेळेला असं लक्षात आलेलं आहे की काही विद्यार्थी आहेत ज्यांना 90 मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. फिजिकल एज्युकेशन असेल तर त्यांचं 74 मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. काही विद्यार्थी असे आहेत की जे कॅटेगरी असल्या कारणामुळं 80 मार्कांपर्यंत त्यांचा कट ऑफ कमी झालेला आहे. काही विद्यार्थी असे आहेत म्हणजे ज्या विद्यार्थिनी आहेत त्याच्यामध्ये मग भूकंपग्रस्त असेल किंवा प्रकल्पग्रस्त आपण ज्यांना म्हणतो, अंशकालीन काही होते, काही आर्मीमधले होते, तर काही स्पोर्ट्समन होते, तर त्यांचा कट ऑफ जो आहे तो 70पर्यंतसुद्धा आलेला आहे. बघा, आता हे जे मी तुम्हाला आकडे सांगत आहे, 70 असेल, 74 असेल, 90 असेल किंवा मला हे जे मिळालेले संधी असेल, तर ह्यापैकी 2-4 गोष्टी आपण तांत्रिकदृष्ट्या लक्षात घेणं गरजेचं आहे. आता तांत्रिकदृष्ट्या ज्यावेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे बघतो तर आपल्याला नेमकं काय लक्षात घ्यायचं आहे बघा. पहिला महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे असतो कास्ट, मी दुसरं सांगितलेलं आहे तुमचा मेरिट, तिसरं म्हणजे तुम्ही प्राधान्यक्रम कोणत्या विषयाला दिलेला आहे आणि चौथा म्हणजे आपला विषय. तर बघा, पहिला महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे काय, कास्ट. आता मी हे याच्यापूर्वीसुद्धा व्यवस्थित सांगितलेलं आहे, किंवा कॅटेगरी. आता कॅटेगरीचा जर आपण विषय केला तर साधारणतः कोणत्या कॅटेगरी असतात, एक असते ओपन, दुसरी असते OBC, त्याच्यानंतर SC, ST, ठीक आहे, त्याच्यानंतर VJ, NT, ठीक आहे. या व्यतिरिक्त आणखीन दोन आहेत, ते म्हणजे कुठलं EWS आणि शेवटचं म्हणजे कुठलं SEBC, ठीक आहे. आता हॉरिझॉन्टल आरक्षणामध्ये जर आपण विचार केला तर कोणता कोटा असतो, तो म्हणजे स्पोर्ट्स पहिला, ठीक आहे. दुसरा कुठला असतो, तो म्हणजे अंशकालीन, ठीक आहे, अंशकालीन. तिसरा मिलिटरीसाठी, बरोबर आहे की नाही, म्हणजे एक्स आर्मी मॅन, ठीक आहे, एक्स आर्मी मॅन. त्याच्यानंतर आणखी कुठला असतो, हा प्रकल्पग्रस्त, बरोबर आहे की नाही. आता मी तुम्हाला सांगतो ह्या सर्वांमध्ये, ठीक आहे, आणि आणखीन एक समजा तर हँडिकॅप, ठीक आहे, म्हणजे दिव्यांग बांधव, ठीक आहे. आता एवढ्या कॅटेगरीज आहेत. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ओपनमध्ये म्हणजे ह्या सगळ्याच कॅटेगरीमध्ये, ठीक आहे, ह्या सर्वांमध्येच आणखीन एक समांतर पॅरलल आरक्षण, ते म्हणजे कोणासाठी असतं तर महिलांसाठी, बरोबर आहे की नाही. म्हणजे जर आपण विचार केला की समजा काही विद्यार्थ्यांना 190 मार्क आहेत, काहींना 180 आहेत, काहींना 170 आहेत, काहींना 160 आहेत, आणि तुम्ही आपण आपले गोरगरिबाचे माणसं समजा 120, 110 किंवा मग 100 आणि 90च्या दरम्यान असलेली मुलं, ठीक आहे, ह्या सगळ्यांसाठी आता मी तुम्हाला सांगतोय. बघा, जर समजा काही मुलांना 190, 180, 170 मार्क्स आहेत, हे या सगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत, परंतु एक असा मुलगा आहे की ज्याला फक्त 90 मार्क आहे आणि तो स्पोर्ट कोट्यामध्ये आहे. मग कट ऑफ कसा निश्चित होतो बघा, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये स्पोर्ट्स कोट्यामध्ये असलेले एकूण विद्यार्थी किती आहेत, ठीक आहे, त्यांच्यामध्ये पहिला विद्यार्थी जर समजा 160 मार्कावरती असेल, विचार करा 160 मार्क. आता मला सांगा, एकूण जे लाखभर विद्यार्थी आहेत त्याच्यापैकी सगळेच्या सगळे एका कॅटेगरीचे असतील का? नाही. म्हणजे तुम्हाला जरी वाटत असेल की माझ्यापुढे खूप विद्यार्थी आहेत, हजारो विद्यार्थी आहेत, अहो पण ते तुमच्याच कॅटेगरीचे नाही आहेत ना, ते दुसऱ्या कॅटेगरीचे सुद्धा आहेत. समजा तुम्ही VJ कॅटेगरीमध्ये आहात, ठीक आहे, तर तुमच्यासमोर असलेले 50,000 विद्यार्थी काही ओपनचे असतील, काही OBCचे असतील, काही SCचे असतील, STचे असतील, इतर कॅटेगरीमधले आहेत ना, ठीक आहे. आता तुम्ही जर VJ महिला असाल तर पुन्हा म्हणजे जे आधी तुमच्या समोर VJमधले असतील महिलामधले, तर त्याच्यापैकी पुरुष काढून टाका, मग आता राहिल्या फक्त तुमच्यासमोर महिला. आता तुमच्यासमोर ज्या महिला आहेत त्याच्यापैकी काही जणांचं BSc B.Ed असेल, काही जणांचं BA B.Ed असेल, काही जणांचं पेपर 1 पास असेल, काही जणांचा पेपर 2 पास असेल. म्हणजे आपण जर समजा विचार केला शिक्षणाचा आता, तर एक आहे D.Ed, दुसरं काय आहे B.Ed. आता या D.Edमध्ये पुन्हा दोन कॅटेगरीत भावांनो, पहिलं कुठलं आहे पेपर 1 आणि हे कुठलं आहे पेपर 2. या B.Edमध्ये फक्त एकच चान्स आहे, तो कुठला आहे पेपर 2चा. आता BSc असेल ह्यांचं किंवा मग BA असू शकतं, ठीक आहे की नाही. म्हणजे जर तुमचा पेपर 2 पास असेल परंतु तुम्ही BA B.Ed आहात, तर तुम्हाला फक्त कोणत्या विषयाच्या जागा असतील ते म्हणजे सोशल सायन्सच्या. त्याच्यानंतर BSc B.Ed असेल तुमचा आणि तुमचा सेकंड पेपर पास असेल तर तुम्हाला कुठल्या विषयाच्या जागा आहेत ते म्हणजे गणित आणि विज्ञानच्या. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्यासमोर जागाच नाहीत ना. मग जर समजा तुमचं BSc B.Ed असेल, तुम्ही सेकंड पेपर पास असाल तर VJ कॅटेगरीमध्ये समोर तुमच्या जे समोर मुलं आहेत त्याच्यापैकी पुन्हा ज्यांचं BA B.Ed आहे तर ते बाजूला हटून जातील, ज्यांचं D.Ed आहे ते बाजूला हटून जातील. मग तुम्ही BSc B.Edवाले सेकंड पेपरवाले आणखीन पुढे जासाल. आता मी जे तुम्हाला सांगतो तुमचे कितपत लक्षात येते मला माहिती नाही. आता लाईव्हमध्ये जर असलं तर मी तुमचे प्रश्न नंतर घेईल पुन्हा. परंतु जर समजा एखादा मुलगा आहे EWS कॅटेगरीमध्ये, समजा त्याच्यासमोर 10,000 मुलं आहेत, लक्षात घ्या, एक आपण उदाहरण घेऊया EWS कॅटेगरीचं, ठीक आहे. EWSमध्ये समजा 10,000 मुलं आहेत, तुमचा जो स्कोअर आहे तो आहे समजा 111 मार्क, ठीक आहे. 111 मार्क एवढा समजा तुमचा, तुम्हाला असं वाटत आहे की माझा स्कोअर कमी आहे पण 111 आहे. मग समजा तुमच्या कॅटेगरीमधला पहिला मुलगा 180वरती आहे, काही मुलं 170वरती आहेत, काही मुलं 160वरती आहेत. मग ह्याच्यामधले सगळेच्या सगळे हे EWSमधले, बघा EWSमधलेच म्हणत आहे, जर समजा बाकीच्या सगळ्या कॅटेगरीमधून जर समजा जेवढे काही पोरं असतील त्याच्यापैकी तुमच्यासमोर फक्त 10,000 आहेत. आता 10,000मध्ये पुन्हा कोणकोणते इथं पुन्हा ते पॅरलल रिझर्वेशन हे सगळं लागू होतं. EWSमध्ये मेन्स, EWSमध्ये वुमन्स, त्याच्यानंतर स्पोर्ट्स, मग अंशकालीन, मग एक्स आर्मी मॅन, प्रकल्पग्रस्त आणि दिव्यांग. EWSमध्ये पुन्हा बायफर्केशन होतं. म्हणजे तुमच्यासमोर जेवढे मुलं इतर कॅटेगरीमध्ये असतील ते पुन्हा बाजूला होऊन जातील, ठीक आहे. ते बाजूला झालेत. आता काय करायचं आहे की तुमच्या विषयानुसार मग पुन्हा तिथे जे D.Edवाले असतील पेपर फर्स्ट आणि सेकंडवाले ते पुन्हा तुमच्या समोरचे असतील ते बाजूला झाले. तुमचं एज्युकेशन फक्त MSc B.Ed असेल आणि म्हणजे पेपर 2 तुम्ही पास केलेला नसेल तर त्याच्या संदर्भामध्ये हे जे पेपर 2 पास केलेले ते पुन्हा बाजूला होऊन जातील. मग तुमचं प्युअर जी स्पर्धा असेल ती कोणामध्ये लागेल, समजा MSc B.Edच्या विद्यार्थ्यांमध्ये लागेल. मग पुन्हा MScला तुमचा विषय जर समजा मॅथ्स असेल तर तुमच्यासमोर असलेले बाकीचे सगळे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोवाले बाजूला होऊन जातील, फक्त राहतील कुठले, मॅथ्सवाले. बाबांनो लक्षात घ्या की ही जरी आपल्याला लाईन किंवा तुमच्या समोरची असणारे लाखभर मुलं असतील आणि तुमचा स्कोअर कमी असेल तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो कट ऑफच्या वेळेला खूपच कमी मार्क्स येतात त्यावेळेला, ठीक आहे. खूप कमी मार्कांवरती आपलं सिलेक्शन होतं. म्हणून मला ठाम विश्वास आहे की जरी तुम्हाला 120 मार्क असतील, 110 मार्क असतील, 100 मार्क असतील किंवा 90 मार्क असतील, या मार्कांकडे तुम्ही फारसं लक्ष देऊ नका. तुमच्यासमोर किती विद्यार्थी आहेत ह्याच्याकडे सुद्धा फार तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. तो दिवस तुमच्या आयुष्यामधला 100% येणार आहे. सोनेरी अक्षरांनी लिहून ठेवावा असा तो दिवस तुमच्या आयुष्यामध्ये 100% येणार आहे. तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. फक्त मनामध्ये विश्वास ठेवा. हां, मी तुम्हाला एक सांगतो, कॉम्पिटिशन कुठं लागेल? विदाऊट इंटरव्ह्यूच्या ठिकाणी. ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांचं तुम्हाला सांगतो मी प्रमाण आहे की नाही खूपच कमी आहे. दिवसेंदिवस जिल्हा परिषद शाळांमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी होत आहे.
अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी कमी असल्या कारणामुळे ऑलरेडी शिक्षक खूप जास्त आहेत आणि त्या शिक्षकांचं समायोजन करता करता शिक्षण विभागाच्या नाकी नऊ येत आहेत. ठीक आहे. उलट संस्थांवरती जे शिक्षक होते त्यांचेसुद्धा विद्यार्थी कमी झाल्यामुळं संस्थेवरती शिक्षकसुद्धा आता जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी समायोजित करण्यात येत आहेत. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या ज्या शिक्षकांची संख्या आणि रिक्त जागांची संख्या ही कमी झालेली आहे. दरवर्षी रिटायर होणाऱ्या शिक्षकांची जर आपण संख्या घेतली तर ती खूप कमी आहे. त्यामुळं येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये एकंदरीत रिक्त जागांचं प्रमाण हे किती असतं हे बघावं लागेल. परंतु मी सांगतो, ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed झालेलं आहे आणि पेपर 1 आणि पेपर 2 पास आहेत किंवा जे विद्यार्थी ज्यांचं BSc B.Ed आहे किंवा BA B.Ed आहे आणि तो पेपर सेकंड पास आहेत, अशा सगळं विद्यार्थ्यांसाठी सध्या सुगीचे दिवस आहेत. त्यांच्यासाठी कट ऑफसुद्धा खाली येईल, कारण की जास्त मार्क कुणाला आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे अशा विद्यार्थ्यांना खूप जास्त मार्क आलेले आहेत. तुम्ही बघा, मी तुम्हाला ते प्रूव्ह करून दाखवू शकतो. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं MSc असेल मग ते मॅथ्सचं बॅकग्राऊंड असल्या कारणामुळं त्यांचं रिझनिंग चांगलं असतं विद्यार्थी मित्रांनो. आता ज्या विद्यार्थ्यांचं रिझनिंग चांगलं आहे, ठीक आहे, आणि ॲप्टिट्यूड चांगलं आहे, त्यांना साहजिकच मार्क चांगले पडतील ना, साहजिकच त्यांना मार्क हे जास्त पडतील मॅथ्सचं बॅकग्राऊंड असल्या कारणामुळे. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही विद्यार्थी असे होते D.Ed झालेले किंवा मग B.Ed झालेले किंवा फ्रेशमध्ये BSc झालेले, ह्या विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स चांगल्या पद्धतीनं जमतं, त्यामुळे जास्तीत जास्त कट ऑफ हा BSc B.Ed वाल्यांचा किंवा MSc B.Ed वाल्यांना मार्क जास्त आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन वाढेल. त्याच्यामुळं ज्यांचं ग्रॅज्युएशन हे आर्ट्समध्ये झालेलं आहे त्यांनी घाबरण्याची आवश्यकता नाही. आणि मला आणखीन एक गोष्ट मी बघायला मिळालेली आहे की जे विद्यार्थी आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, कशामध्ये ATD केलेलं आहे किंवा फिजिकल एज्युकेशनमध्ये आहे, त्यांचा स्कोअर कट ऑफ तर खूप कमी आहे. ATD झालेलं आहे काही विद्यार्थ्यांचं किंवा BFA झालेलं आहे, ठीक आहे, बॅचलर्स ऑफ फाईन आर्ट्स, अशा विद्यार्थ्यांचा कट ऑफ खूप कमी लागतो बरं का, खूपच कमी लागेल. तुम्ही काही काळजी करू नका. मला जेवढे आत्तापर्यंत फोन आलेले आहेत त्यांच्यापैकी कोणी 90वरती आहे, कोणी 87वरती आहे, कोणी 59वरती आहे, कोणी 45वरती आहे, असे मार्क्स आहेत त्यांना. ठीक आहे. आणि ह्या विद्यार्थ्यांचं संख्यासुद्धा कमी आहेत, संख्यासुद्धा खूप कमी आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं कट ऑफसुद्धा खूप कमी लागणार आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, तर फिजिकल एज्युकेशनच्या संदर्भामध्ये मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. ठीक आहे, ज्यांचं BPEd झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये बघा, फिजिकल एज्युकेशनवाल्यांचं कसं माहिती आहे का, ते फिजिकली जरी स्ट्रॉंग असले तरीसुद्धा गणित त्यांचं स्ट्रॉंग असेल असं नाही. जे विद्यार्थी फक्त बँकिंगची किंवा IBPS पॅटर्न्सच्या एक्झाम संदर्भामध्ये अवेअर आहेत ना, अशा विद्यार्थ्यांना हे एक्झाम सोपी गेलेली आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना कठीणच आहे. जरी हा कट ऑफ वर गेलेला आहे, जरी तुमच्यासमोर हजारो विद्यार्थी असतील, मी तुम्हाला 100% सांगतो, तुमचा स्कोअर कमी जरी असला ना, फक्त मनामध्ये विश्वास ठेवा. हां, एक सांगतो मी तुम्हाला की तुम्ही इंटरव्ह्यूची चांगल्या पद्धतीने तयारी करा. इंटरव्ह्यू जर तुम्ही चांगल्या पद्धतीने क्रॅक करू शकला, तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व जर चांगल्या पद्धतीनं इंटरव्ह्यूमध्ये सादर करू शकलात, तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं लेसन घेऊ शकलात, ठीक आहे, ज्याला आपण डेमो असं म्हणतो, तो जर तुम्ही व्यवस्थितरित्या घेऊ शकलात तर मला असं वाटतं की तुमच्या पर्सनॅलिटीमुळं, तुमच्या व्यक्तिमत्वामुळं, तुमच्या शिकवण्याच्या शैलीमुळं, तुमच्या विद्यार्थ्यांच्या प्रभावामुळं, तुमच्या कम्युनिकेशन स्टाईलमुळं तुमची निश्चित निवड होऊ शकेल. आणि म्हणून जरीही तुमचा स्कोअर समजा 60 असेल, त्याच्यानंतर 70 असेल किंवा 80 असेल आणि सुदैवानं जर तुम्हाला विथ इंटरव्ह्यूमध्ये संस्थांच्या जर मुलाखतीसाठी तुमचा कट ऑफ हा जर मार्क या ठिकाणी लागले आणि तुम्हाला जर संस्थांची शिफारस करण्यात आली तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी सर्वोत्तम संधी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ठीक आहे, आणि म्हणून तुमची निवड हमखास होऊ शकते. मी जसं तुम्हाला आधी उदाहरण दिलं की माझा मित्र फक्त 60 गुण असताना त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, तर त्यांनी काय केलेलं, चांगलं व्यक्तिमत्व प्रेझेंट केलेलं आहे. ठीक आहे, आणि संस्थासुद्धा निवड करताना त्याला तुमच्या टेटमधल्या गुणांचं काही घेणं देणं नाही आहे. आता अनेक जण म्हणतात की पैसे वगैरे घेतले जातात संस्थांवरती, आर्थिक दृष्ट्या माणूस सक्षम असल्याशिवाय आपली निवड होत नाही. ह्या भंपक गोष्टी आहेत, माझा ह्यांच्यावरती विश्वास नाही आहे. जर आपण जर खणकदार नाण्यासारखे असलो तर आपण कुठेही पडलो तरी त्यांचा टणटण आवाज निघालाच पाहिजे. ठीक आहे, संस्थासुद्धा जर उमेदवार चांगला असेल तर पैशासाठी म्हणजे अनेक दृष्टिकोनातून त्याचे अँगल आहेत. तुम्ही जर कधी फोन केला मला तर मी तुम्हाला सांगू शकेल. जर तुम्हाला काही अडचण असेल तर काही विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये असं लिहिलं होतं की सर तुमचा नंबर सांगा. हा माझा नंबर आहे, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. फोन केल्यापेक्षा मेसेज केला तर बरं होईल. त्यामध्ये तुमचं नाव, तुमचं कॅटेगरी, ठीक आहे, कॅटेगरी, त्याच्यानंतर तुमचं एज्युकेशन, ह्या 2-3 गोष्टी मला जर तुम्ही नमूद करून सांगितल्या तर मी तुम्हाला सविस्तर त्या संदर्भामध्ये सांगू शकेल. मी सांगितलेली माहिती परफेक्ट असेलच अशी नाही, परंतु चुकीची माहिती तरी निश्चित देणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहिलं नाही तरीसुद्धा चालेल. तुम्ही व्हिडिओला लाईक नाही केलं करूच नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, परंतु आम्ही जी माहिती देऊ ती तुम्हाला निश्चितच चुकीची राहणार नाही, याबद्दल मात्र आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. खूप खूप धन्यवाद.